नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपले यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आपलं जे की रोज सकाळी पोट जर साफ होत नसेल त्याच्यासाठी काही घरगुती उपाय आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, हिवाळा सुरू झाला आहे की अनेकाचं पोट साफ न होणं, शौचात जोर लावावे लागणे, पोटात दुखणे आणि दिवसभर पोट जड वाटणे अशा समस्या वाढतात. थंडीत पाणी कमी पिणे, हालचाल कमी होणे आणि पचनक्रिया मंदावणे ही एक यामागील प्रमुख कारणे आहेत. पण मात्र काही सोपे घरगुती उपाय आणि आहारातील बदल केल्यामुळे ही समस्या सहज नियंत्रणात येते. मंडळी, थंडीत सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे कोमट पाणी नियमित पिणे. मंडळी, सकाळी उठताच एक मोठा ग्लास कोमट पाणी प्यायल्याने आतड्याची हालचाल वाढते आणि पोट मोकळे होण्यास मदत होते. दिवसभरही थंड पाण्याऐवजी गरम किंवा कोमट पाणी घेतल्याने पचन सुधारते. थंडीच्या दिवसात आहारात फायबर्सयुक्त अन्न जसे की ओट्स, मुगाची खिचडी, गाजर, बीट, सफरचंद, पपई, केळी, हिरव्या भाज्या आणि सूप याचा समावेश करावा. रात्री जड मसालेदार किंवा तळलेले पदार्थ टाळावेत. पचन सुधारण्यासाठी घरच्या घरी करता येणारा एक सोपा उपाय म्हणजे आलं जिरे किंवा ओवा काढा. मंडळी, एक कप पाण्यात थोडे आले किसून घालायचे, अर्धा चमचा जिरे घालायचे, चिमूटभर ओवा घालून उकळायचा. हा काढा रात्री झोपण्यापूर्वी किंवा सकाळी कोमट पाण्यातून प्यायल्यास पचनक्रिया वेगाने सुधारते आणि शौच साफ होण्यास मदत होते. शिवाय ठेचा किंवा चटणीही पोट साफ करण्यास उत्तम असते. कोथिंबीर, आलू, लसूण, जिरे, लिंबाचा रस आणि थोडंसं मीठ घालून केलेली हिरवी चटणी जेवणासोबत खाल्ल्यास पचन सुधारते आणि गॅस, ॲसिडिटी कमी होते. लसूण आणि आलं हे दोन्ही उष्ण असल्यामुळे थंडीत पोटातील चयापचय वाढतात. कधीकधी शौचास अजिबात साफ न झाल्यास एरंडेल तेल हा पारंपरिक आणि प्रभावी उपाय आहे. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासोबत एक चमचा एरंडेल तेल पिणे हा एक जुना आणि सुरक्षित घरगुती उपाय मानला जातो. सकाळी पोट व्यवस्थित साफ होण्यास मदत होते. मात्र हा उपाय वारंवार न करता फक्त कधीकधी आवश्यकता भासल्यास वापरावा. थंडीत व्यायामाचं प्रमाण घटल्याने पचन मंदावते, म्हणून सकाळी दहा ते पंधरा मिनिटं चालणे, हलका स्ट्रेचिंग, पोटाभोवती मसाज करणं किंवा गरम पाण्याची पिशवी पोटावर ठेवणं ह्यामुळे आतड्याची हालचाल सुरळीत होते. हे सर्व उपाय नियमितपणे केल्यास थंडीमुळे होणारे बद्धकोष्ठता, पोटदुखी आणि शौचात जोर लावण्याची समस्या बरीच कमी होते. गरम पाणी, योग्य आहार, हलकी हालचाल आणि काही घरगुती काढे याचा समतोल साधला तर हिवाळ्यातील पोट व्यवस्थित साफ राहते. तर मंडळी, हे होते, जर तुमचं लवकर पोट साफ होत नसेल तर हे तुम्ही उपाय करू शकता. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.